अमेरिकेतसुद्धा बाबासाहेबांचा धडा शिकवला जातो. नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला एक अशी गोष्ट सांगणार आहे जी भारतातल्या अनेकांना माहीतही नाही. आपण नेहमी म्हणतो, बाबासाहेब आंबेडकर यांचं काम, त्यांचा संघर्ष, त्यांचे विचार फक्त भारतासाठी आहेत. पण सत्य हे आहे की अमेरिकेतल्या अनेक शाळांमध्ये, कॉलेजमध्ये आणि सामाजिक अभ्यासक्रमामध्ये डॉ बाबासाहेब आंबेडकर यांचा धडा शिकवला जातो. होय, जगातील सर्वात प्रगत देशांपैकी एक अमेरिका, जिथं मानवाधिकार, स्वातंत्र्य आणि समानता यांना सर्वात जास्त महत्त्व दिलं जातं, तिथं विद्यार्थ्यांना बाबासाहेबांचा संघर्ष एक आदर्श उदाहरण म्हणून शिकवला जातो. का शिकवला जातो बाबासाहेबांचा धडा अमेरिकेत? कारण अमेरिकेच्या शिक्षण व्यवस्थेला वाटतं की खरी लोकशाही कशी बांधायची हे बाबासाहेबांनी जगाला शिकवलं. जात, वर्ण, वर्णभेद, अन्याय, असमानता यांना कसं तोंड द्यायचं याचं उत्तम उदाहरण म्हणजे त्यांचं आयुष्य. एका माणसाने समाज बदलण्यासाठी किती मोठा लढा दिला हे विद्यार्थ्यांना शिकणं महत्त्वाचं आहे. कोणत्याही परिस्थितीत शिक्षण आणि ज्ञान हेच सर्वात मोठं शस्त्र आहे, हे बाबासाहेबांनी कृतीतून सिद्ध केलं. अमेरिकेतील क्लासरूममधील एक अविस्मरणीय क्षण. अमेरिकेतील एका शाळेत एक सर मुलांना भारताविषयी सांगत होते. त्यांनी मुलांना बाबासाहेबांची कथा सांगितली, त्यांचा संघर्ष, त्यांचं शिक्षण, त्यांनी तयार केलेले भारतीय संविधान. आणि मग मुलांनी शेवटी स्वतःहून विचारलं, "सर, आपण या महान नेत्यांना कोणत्या शब्दाने प्रणाम करता?" तेव्हा ते सर म्हणाले, "आम्ही म्हणतो जय भीम." आणि मित्रांनो, त्या वर्गातील चाळीस पन्नास अमेरिकन मुलांनी आदराने, शांतपणे हात जोडून एकच शब्द म्हटला, जय भीम. तो आवाज, तो आदर, तो क्षण कधीही विसरण्यासारखा नाही. तर बाबासाहेबांचे विचार फक्त भारताचे नाहीत, जगाचे आहेत. आज भारत, अमेरिका, युरोप, आफ्रिका सगळीकडे बाबासाहेबांचे विचार अभ्यासले जातात. कारण बाबासाहेब फक्त एका देशाचे नेते नाहीत, ते जगातील सर्वात महान मानवाधिकार पुरस्कर्त्यांपैकी एक आहेत. तर मित्रांनो, आपल्या भारतातले काही लोक असे आहेत की भारतात राहून पण बाबासाहेबांचं महानत्व पाहू शकत नाही. पण जग पाहतं आणि आदराने मानही झुकवतं. आणि अमेरिका आजही आपल्या विद्यार्थ्यांना सांगते, असमानतेविरुद्ध लढायचं असेल तर बाबासाहेब आंबेडकर यांचं जीवन वाचा.